तुम्हाला शेती करण्याच्या दृष्टीने सगळ्यात एक नंबर जमीन आहे. काळी भोर जमीन आहे, पाण्याखालची जमीन आहे, बागायती आहे. तुम्ही इथं खाली बघायची, तुम्हाला कुठेही याला म्हणजे खडक बिडक हा प्रकार दिसणार नाही. एकदम ही जी जमीन आहे काळी भोर जमीन आहे, तर तुम्हाला ही शेतीसाठी उपयुक्त जमीन आहे.
फक्त मोरगाव उल्लेख करायचा. किलोमीटर द्यायचं आणि मोरगाव सांगा.
आज आपल्याकडे बागायत क्षेत्र विकण्यासाठी आलेलं आहे. नदीपासून मला वाटतं हे क्षेत्र 500 मीटरच्या अंतरावरती असेल ना? नदी 500 मीटरच्या अंतरावरती असेल, 500 मीटरच्या अंतरावरती आहे. आणि या ठिकाणी हे जवळजवळ 7 एकरचं क्षेत्र आहे. 7 एकरची जमीन आहे. काळी भोर बागायत जमीन आहे. आजूबाजूचं क्षेत्र सगळं बागायत आहे. नदीजवळ आहे. नदीला करा नदीजवळ आहे ना, करा नदीपासून अगदी जवळ आहे. आणि पुण्यापासून हार्डली एक मला असं वाटतं एक 50-55 किलोमीटरच्या अंतरावरती हे क्षेत्र असेल. तर डांबरी रस्त्यापासून तुम्हाला 300 मीटर आतमध्ये हे क्षेत्र आहे. येण्यासाठी 20 फुटाचा रस्ता आहे, बरोबर ना? 20 फुटाचा रस्ता आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर काळी भोर बागायत शेत जमीन पूर्ण टेबल प्लॉट असलेली तुम्हाला मिळते आणि एकदम बजेटमध्ये मिळते. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जर पुढे जाताल तर रेट त्या ठिकाणी 60 लाख, 70 लाख, 80 लाख रुपये एकरी रेट चाललाय. थोडंसं तिथनं मला वाटतं मेन हायवे पासून एक क्षेत्र फक्त हार्डली 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि डांबरीपासून डायरेक्ट आतमध्ये यायला 20 फुटाचा रस्ता आहे. या ठिकाणी विहीर जरी खोदली तरी भरमसाठ पाणी लागेल, कारण नदीची जी कनेक्टिव्हिटी आहे ती तुम्हाला जवळ आहे. तर या ठिकाणाहून तुम्हाला मोरगावचा जो गणपती आहे तो मोरगावचा गणपती फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सुप जे असेल ते सुद्धा एक 7-8 मिनिटाच्या अंतरावरती असेल आणि पुण्यापासून हार्डली एक 30-40 मिनिटाच्या अंतरावरती एक क्षेत्र असेल. तर एक क्षेत्र चांगलं आहे, याचा रेट सुद्धा कमी आहे. 7-7.5 एकर आहे टोटल, 7.5 एकर, 7.5 एकरचं क्षेत्र आहे. याचा जो रेट आहे तो 25 लाख रुपये एकरी आहे आणि तुम्हाला पूर्ण क्लिअर टायटल आहे. सातबारे बितबारे सगळे क्लिअर, तर सातबारे सगळे पेपर क्लिअर आहेत. आणि परत तुम्हाला ह्या बजेटमध्ये असं क्षेत्र मिळणार नाही, कारण ह्याच्या पुढेही क्षेत्र आहेत, पण ते डायरेक्ट 80, 90 कोट, 1.5 कोट असे एकरीच्या हिशोबात ते क्षेत्र आहेत, कारण ते हायवेला आहेत, रोडला आहेत. तर तुम्हाला शेती करण्याच्या दृष्टीने सगळ्यात एक नंबर जमीन आहे. काळी भोर जमीन आहे, पाण्याखालची जमीन आहे, बागायती आहे. तुम्ही इथं खाली बघायची, तुम्हाला कुठेही याला म्हणजे खडक बिडक हा प्रकार दिसणार नाही. एकदम ही जी जमीन आहे काळी भोर जमीन आहे, तर तुम्हाला ही शेतीसाठी उपयुक्त जमीन आहे. ज्या लोकांना शेती करायची हौस आहे, जास्त करून पुण्यातले असतील, मुंबईचे असतील, त्या लोकांना शेतीसाठी जमिनी लागत असतात पुण्याच्या जवळ. तर पुण्याच्या जवळ 7-7.5 एकरचं क्षेत्र मिळतंय, 25 लाख रुपये एकरी. प्राइस थोडीफार निगोशिएबल आहे. व्हिजिट करा लवकरात लवकर याचे मालक व्हा. टायटल पूर्ण क्लिअर आहे. मागेही एक या ठिकाणी दोन क्षेत्र आले, ते 1 ते 2 आठवड्यात ते क्षेत्र विकले गेले. हे क्षेत्र सुद्धा लवकर जाईल. व्हिजिट करा आणि याचे मालक व्हा. स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधावा.